याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझा नाही केला तरी चालेल, पण याचा करा.
फसवतात.
कंप्लेंट करायची आहे तर आम्ही आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार आणि युट्यूबला पण टाकणार, फेसबुकला टाकणार, सर्वकडे टाकून आम्ही मीडियामध्ये
हा
कोणी येणारे आहेत त्यांनी जवळजवळ वीस किलोमीटर एवढा अंतर आहे हा, तरी पण आम्ही
कंप्लेंट करून टाकू आम्ही सर्व.
आणि पिंटूदाची फाटलेली आहे.
हा पार करणार. थोडीशी भीती.
Firing, snow firing.
पूर्ण सफरचंद बागचे बाग आहे एवढी मोठी आणि आपण तिथं फिरवतो पूर्ण. हे खास फोटोसाठी नाही, ते सांगितलं कितीही काढा आणि कितीही खा.
Good morning. तर आजचा आहे तिसरा दिवस आणि आता आम्ही श्रीनगरवरून चाललो आहे गुलमर्गला. तर बघूया आता बर्फ भेटतोय काय. आता आम्ही सर्व निघतोय. साडेपाच वाजले सकाळचे. थंडी आहे खूप. चला आता पॅकिंग चालू आहे. सर्व बॅग वगैरे बसच्या वर टाकतोय आणि आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळात. सर्व ब बॅगा ठेवत आहेत वरती आणि आता थोड्याच वेळात आपण निघणार आहोत इथून. तर आता आलोय गुलमर्गला. इथं सांगितलेलं बर्फ आहे, पण बर्फ काय इथं पण नाही आहे. हा बघा, बर्फ तेवढे लांब आहे. घोड्यावर जायला दोन तास लागतील असं सांगतात. एवढे लांब कोण जाईल? सर्व बर्फ बघायला आलेले वैतागलेत. बर्फ काय, बर्फ जाम लांब आहे तिकडे. आलोय चहा प्यायला इथे. तुला कसं वाटतंय? हे घालून आलास पण इथं बर्फ बर्फ नाही भेटला तुला काय?
बर्फ नाही भेटला, थोडा दुःख वाटतंय, पण बर्फ आहे तो आपल्या पाठीमागा तुम्हाला दिसत असेल बघा.
हा,
हा पूर्ण पर्वत हा बर्फाचा आहे, उंच पर्वत.
इथं किती टेम्परेचर आहे?
हा मायनस टेन मध्ये आहोत आम्ही. बघा वाफा निघतात माया याच्यातून तोंडातून.
हा,
मायनस टेन मध्ये आलेला आहे, म्हणून जॅकेट कंपल्सरी घालायलाच लागतात, नाही तर मग अटॅक येऊन मारणारच माणूस. असं परिस्थिती आहे इथे. भरपूर थंडी आणि या बर्फात आम्ही आता जाणार आहोत. या सर्वात उंच डोंगर म्हणजे माउंट एव्हरेस्ट जो आपण बोलतो, त्या डोंगरात आपण आता जाणार आहोत आणि मी चालत जाणार.
ठरवलं आहे जवळजवळ इथून सात आठ किलोमीटर अंतर आहे, एवढं जवळ आलेलो आहे. आणि नंतर मी चालत डोंगरात जाणार.
आता इथून आम्ही चालत जाणार. दोघ जण आम्ही दोघ.
तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही घेतलात ना त्याबद्दल?
आम्हाला आम्ही घेतलं नाही, पण आम्हाला उलट चांगलं वाटतं, कारण काय आम्हाला तिथे फसवलं गेलेलं आहे.
यांनी घेतलाय दोनशे वर.
आणि आता आम्ही या आमच्या सूटमध्ये आम्हाला उलट व्यवस्थित वाटतंय, कम्फर्टेबल वाटतंय. तिथे पैसे फुकटचे वेस्ट पैसे गेलेले आहेत आम्ही या लोकांचे.
हे टुरिस्ट लोक हे हे
काय वाटतंय आता? आता कंप्लेंट करायला पाहिजे का?
आता कंप्लेंट करायची आहे.
फसवतात फसवतात.
आता आम्ही आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार आणि युट्यूबला पण टाकणार, फेसबुकला टाकणार, सर्वकडे टाकून आम्ही मीडियामध्ये
हा,
कोणी येणारे आहेत त्यांनी येऊ नका.
कंप्लेंट करून टाकू आम्ही सर. हा, कोणी इथे येऊन फसवतात, इथे गंडोल्याला येऊ नका अजिबात.
गंडवतात.
कोणी फसव फसव इथे चालते.
तू का असं थरथरतोस?
थंडी जास्तच लागते मला.
तुला तशी मायनस टेन मध्ये राहायची सवय आहे.
एकदा चाल मायनस सवय आहे. मायनस बघू आता, चालत चालत एकदा चालायला लागलो यार पर्वत की आपोआप गरमी येईल.
हा,
आणि बघा हा
दोनशे रुपये परत घेईल.
पूर्ण वाफा निघतात, तोंड बोलताना वाफा निघतात, म्हणजे विचार करा की या किती थंडी आहे इथे.
नाही नाही न देता. थंडी बिंडी नको, ते सांगितलं येऊ नको कोणी गंडवलेला उलट इथं गंडवतान गंडवलेला
सगळे सगळे भडकलेले आहेत आता, लुटमार चालू आहे इकडे सर्व.
सगळी लुटमार चालली इथं.
आता इकडं चहा घ्यायला बसलेत. चला, चहा आलेला आहे, हे टोस्ट आहेत.
मला दे.
तुला कसा वाटतं इकडे येऊन? काय कंडोला गंडवला?
इथंच खरंच गंडवल्याने गंडवलाच मला, काय उपयोग नाही, काय नाही, पैसे वेस्ट. बरोबर काश्मीरी टोस्ट.
आता आम्ही इकडे मंदिरात चाललोय मागे. फक्त इकडे आलात तर लगेच कोणावर विश्वास ठेवून लगेच पैसे देऊ नका, कारण <laughs> आज फसवणूक झालेली आहे. हे बघा, दोनशे रुपये भरलेत, बर्फ आहे सांगितला, बर्फ आहे सांगितला, दोनशे रुपये भरलेत. बुट बुट दाखव, हो, बुट आणि हे दिलेलं आहे.
आता त्यांच्याशी भांडणार आम्ही.
पण बर्फ काही आम्हाला सांगितलं दोन इंच बर्फ पडला इथे, आता आपण उभं आहोत तिथे, पण इथं बर्फाचा काय नामो निशाणच नाही. बर्फ तिकडे डोंगरावर आहे पाठीमागं खूप.
कोणत्यावरती विश्वास ठेवू नका
लगेच विश्वास ठेवू नका, पहिला खात्री करा आणि नंतरच पैसे द्या. आणि पैसे पण खूप सांगतात, बार्गेन बार्गेनिंग करा, <laughs> जशी बाजारात करतो तशी बार्गेनिंग करा, कमीमध्ये येतात ते.
आणि सर्व ठिकाणी चौकशी करा.
तर चला देवळात जाऊया आता इकडे वरती, ते वरती देवळात तिथे जायचं आहे. चला चला आता चालत चालत चाललोय पायऱ्यांवरून. हा वरती मंदिर आहे आणि हे आहे गुलमर्ग. आता आलोय ओम नमः शिवाय, हर हर महादेव, बम बम बोले. आहे आहे मंदिर.
तुम्ही काढा ना मंदिरात काय काय पुन्हा
चला मंदिरात जाऊया. शंकराची पिंड आहे इथे. चला आता उतरतोय खाली. इथून पुढे कुठे जायचं आहे ते बघूया. इथे फक्त घोडेच दिसतायत जास्ती, माणसांपेक्षा जास्त घोडे दिसतायत. बर्फ होता तिथे, आता सर्व ढग आलेत खाली, बर्फ दिसतच नाही. चला आता चाललोय गोंडोला येते. चालत चालत एकटाच चाललोय. आता मी मागे राहिलो, हे चार पाच जण आलेले पुढे गोंडोला गोंडोला बघायला. हे इथे थांबलेत. बे कोण नाही, अकेला येऊ मी. आता आम्ही आलोय गंडोला. गंडोला म्हणजे इथे गोंडोला बोलतात, तिथे आलोय. जर तुम्हाला त्यात बसायचं असेल तर आधी ऑनलाईन बुकिंग करायला लागते, नाहीतर इथे काय तिकीट भेटत नाही. आणि आम्ही काल बघितलं तर आम्हाला ऑनलाईन बुकिंग झाली नाही, म्हणजे अवेलेबलच नव्हती.
अवेलेबल नव्हती.
तर आता आलो इथे, बघतोय तरी भेटते का तिकीट.
दोन तीन दिवस अगोदरच चेक करून घेवा.
दोन तीन दिवस, हां दोन तीन दिवस आधीच चेक करून ठेवायची, म्हणजे कधी आला तिकडे तर तुम्हाला सोयीच आहे.
हा,
तर बघूया आता येत आहेत सर्वजण बस घेऊन. तर तिथून इथे आहे, कुठे आहे बाबा कंडोला,
तो गंडोलामध्ये आता आपल्याला जायला भेटेल का त्यांची?
बघूया, जायला भेटला तर बरं होईल.
इथे ना सर्व अशीच तिकीट आहेत, म्हणजे ते बोलतात ते ब्लॅक मध्ये तिकीट आहे,
ब्लॅकमध्ये विकतात तिकडे, लोकल असतात ती, त्याच्यावर त्यांचा बिझनेस आहे. चला
त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईनच करा.
ऑनलाईन केलं तर स्वस्त पण पडेल.
हा, आणि आधीच करा, दोन तीन दिवस आधीच करा.
हां
ही कशी इकडची लोकल माणसं घेऊन ठेवतात तिकीट.
हां हे बघा, अशी विचारायला तर तिकीट पाहिजे का, तिकीट तिकीट पाहिजे का, तिकीट पाहिजे का.
हे बघ, तिकीट आहे का, तिकीट आहे का, आणि खूप प्राइस सांगतात, डबल डबल ट्रिपल किंमत सांगतात.
हां तिथे तुम्हाला साडेसातशे असेल तर इथं दीड हजार सांगतात एका फेजचे, दोन फेज आहेत त्यात. चला आता बघूया आम्हाला जायला भेटते काय, जायला भेटला तर व्हिडिओ काढू.
म्हणजे
आता हा बघा इकडून चाललोय गोंडोलामध्ये. गोंडोला म्हणजेच खंडोला. इथून इथून चाललोय. हा बघा इकडून जायचं आहे, इथून एंट्री आहे आणि हा इथून चेकिंग होऊन इकडे जायचं आहे. हे बघा इकडे गंडोला आहे. गोंडोला म्हणजेच कंडोला, आपले रोपवे बोलतात तेच. तुम्ही ऑनलाईन बुकिंग केलीत तर बरं पडेल तुमच्यासाठी, स्वस्त आणि मस्त, टेन्शन नाही इकडे. मस्त वातावरण झालंय, वरती बर्फ आहे, तिकडे जायचं आहे. फेज वनला जाणार आहोत, फेज टूचा काही तिकीट भेटत नाही आहे, त्यामुळे फेज वन करूनच आम्ही येऊ बहुतेक तरी. बघूया. इथून चाललोय आतमध्ये गोंडोला. गोंडोला म्हणजे आपला रोपवे, इकडे गोंडोला बोलतात. इकडे लाईन लागले, लाईन लागली गोंडोलासाठी. हे बघा एवढी लाईन आहे, इथे पण खूप लाईन आहे. बसल्यावर आता व्हिडिओ काढतो. चला. हा बघा रोपवे, त्यालाच बोलतात गोंडोला आणि इथे खूप लाईन आहे.
आपल्याला जायचं आहे.
आणि हा बघा स्मित पाटील the vlogger. सध्या आम
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझा नाही केला तरी चालेल, पण याचा करा. हे बघा असं याच्यात जातात, चार चार जण बसून जातात. आता त्याच्यात बसल्यावर व्हिडिओ काढतो. चला. हे बघा याच्यात बसत आहेत आपले, याच्यातून वरती जायचं आहे. हो. हे ही आपलीच लाईन आहे, सर्व लाईन उभे आहेत. चला निघलेला आहे आणि इथून चाललो.
ये मध्ये
हे बघा निघलेलं आहे.
आई आई
खतरनाक.
आणि आम्ही सर्व आता गंडोल्यात
खालची
हे बघा
बसलेलो आहोत.
आता आम्ही बसलेलो आहे.
एक नंबर.
आणि आमची मजा येते खूप.
थोडा हा थोडा अंग थरथरतंय पण घाबरत नाहीये.
आणि आता बर्फ थोडा थोडा बर्फ पण दिसला
चालू झालेला आहे.
तुला काय वाटतं याच्यात किती वेळा किती वेळा टाइम आहे तुझा भाई, किती वेळा बसतोस असा?
आम्हाला.
हा पहिल्यांदाच बसत आहे. जवळजवळ वीस किलोमीटर एवढा अंतर आहे हा. तरी पण आम्ही हा पार करणार.
आणि पिंटूवाल्याची फाटलेली आहे.
थोडीशी भीती वाटते मनात, परंतु आणि हाईट एवढी आहे की बोलू शकत नाही.
हे बघा हे बघा
खाली याची जवळजवळ वीस मीटर
आहे बघा.
वीस मीटर
मीटर
एवढी खोली आहे.
एकदम
आणि इकडून जवळजवळ पंचवीस किलोमीटर आम्हाला जायचं आहे या रोपवे मधून. एकदम लाईफ बना दूंगा, लाईफ बना
लाईफ बना दूंगा, लाईफ बना दूंगा.
एकदम भारी.
दूंगा.
हे बघा किती खोली आहे आणि वरती जायचंय आपल्याला.
आम्हाला एवढं लांब जायचंय. कसं वाटतंय?
तुम्हाला
कसं वाटतंय? ओके ना एकदम?
ओके ओके.
एकदम ओके. काय ते डोंगर, काय ते झाड, काय ते बर्फ, बर्फच बर्फ.
काय ते झाड आता बर्फ बर्फच बर्फ नाही रे,
देखा, बघा बघा सगळीकडे सर्व बर्फ.
हे बघा चालले खाली.
बर्फ बघा. ट्रॉली येतात, ट्रॉल्या जातात.
चला उतरलो आम्ही.
चलो चलो सेकंड फेज के लाइन में चलो, सीधे सेकंड फेज के लाइन.
चला आता चाललोय सेकंड फेजच्या लाईनीत आम्ही सर्व इथून चालत चालत. चला उतरलेले आहेत.
घ्यायला पाहिजे.
तुला कसा वाटला? काय काय भीती वगैरे का वाटली?
खूप छान, काहीच मला भीती नाही वाटली, काहीच वाटत नाही, काहीच नाही.
काय नाही ना एकदम? हा बघा बर्फा जवळ आलेलो आहोत. हे बघा बर्फा बर्फ.
फक्त बर्फच बर्फ.
आधी वाटलेलं आम्हाला आम्ही काय पोहोचू शकत नाही, पण आलेलो आहोत कसं तरी. चला आता आम्ही आलोय. हा बघा इथं बर्फ आहे जवळच. तर आधी वाटलेला की जाऊ शकत नाही, पण आम्हाला तिकीटं भेटली आणि आम्ही आलेलो आहोत. हे बघा वरती बर्फ आहे, अजून वरती जायचं आहे. हे चालू आहे गोंडोला रोपवे. तर इथून जाणार आहोत आम्ही वरती. आईला पडला. हे बघा एवढी लाईन होती, एवढ्या लाईनीतून आम्ही आत्ता आता नंबर लागतोय आमचा सेकंड फेजला. हे बघा आता सेकंड फेजला आलोय. हा बघा इथून सेकंड फेज वरती, इथून तेरा मिनिटं लागतात वरती पोचायला त्याच्यातून. आणि आता लाईनीत थांबलोय, जवळजवळ अर्धा तास लाईनीत थांबल्यानंतर इथे आलोय. तुला कसं वाटतंय अर्धा तास थांबल्यानंतर इथं आलास?
अर्धा तास थांबला तर पूर्ण बर्फात असं वाटतं गोठलो, एवढी थंडी आहे. आता अजून वरती जाणार. सध्या दोन वर आलेले आहे. आता मायनस किती आहे तर आम्ही चेक करून सांगू. मायनस
आणि तुझा कसा, तू तू कसा आहे? एकदम ओके ना?
सध्या ओके आहे. तर मायनस मध्ये गेल्यावर कळेल किती थंडी आहे, पूर्ण बर्फात.
हा वरती जाऊन खड्डा खाण्याचा आहे त्याला, बघूया. चला
कसं वाटतंय?
आता सेकंड फेजला चाललोय आम्ही. हे बघा काय वाटतंय. हे बघा
आता आम्ही सेकंड फेजला बसलेलो आहोत.
मावशी आता मला काढून ठेवे.
ही दाखव, ही दाखव, ही दाखव.
उठ उठ. हे बघा ही चाललेले आहे, खालेले आलेले.
हाय हाय तुमच्यासाठी हाय.
अरे उठ जरा बघू दे.
दुसरी
हे बघा हे से हे पहिल्या फेजचा आहे हा स्पॉट. इथं पहिल्या फेजची माणसं थांबतात.
इकडे घोडा आलाय.
इकडे घोडे आहेत, इथून वरती घोडे जात नाही. चला आम्ही सहा जण बसलोय. बस इथं
लोड
सहा जण.
आणि सहा जणांची फाटलेली आहे.
इथं होता
चला उतरलो आम्ही आता.
या. चला, आणि इथं आलोय आणि इथं थोडीफार स्नो फॉलिंग होते. हे बघा, थोडी थोडी स्नो फॉलिंग चालू आहे आता. आता सुरुवात झाली इकडे, बघू शकताय पूर्ण हो, गुलमर्गचा बर्फ आणि तेरा हजार फूट उंचीवर आहे हे. तेरा हजार फूट उंचीवर आहोत आम्ही आता इथे. आता थोडीफार स्नो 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 फॉलिंग होते.
दो दो इंच का बर्फ है, घंटा कहाँ
काका, तुम्हाला कसं वाटतं इथं आलात बर्फ बघायला? दाखवा बर्फ, दाखवा इकडं. कसं वाटतंय
ये बर्फ है, दो दो इंच का बर्फ बोला और इधर है आधा इंच भी बर्फ नहीं है.
तुला?
होय, बर्फ
कसं वाटतंय
बर्फ है
बर्फात आलेला आहे.
<laughs> तुला?
होय.
कसं वाटतंय?
खूप मजा. आता बर्फात आम्ही खेळतोय ना.
आ!
आणि अजून उंच चाललोय माउंट एव्हरेस्ट.
अजून उंच चाललं. हा, उडवा. हा, बर्फ उडवा या. हे आता आम्ही तेरा हजार फूट समुद्र सपाटीपासून इथं आलेलो आहोत. फुल बर्फ. कसं वाटतंय तुला?
फुल म्हणजे अंगावर पूर्ण बर्फ पडतोय आणि आजूबाजूला पूर्ण प- पर्वत, पूर्ण पर्वत, बर्फाचा डोंगर.
हा बघा, स्नो फॉलिंग होत आहे आता. आणि मी स्वेटर विटर काढलेला आहे इथून,
चलो आ जाओ आ जाओ
अजून आम्ही उंच जाणार आहोत. मला अजून मजा येणार आहे,
स्वेटर काढलेला आहे पूर्ण. अजून वरती जायचं आहे तिकडं.
आ जाओ ऊपर.
अजून मजा येणार आहे.
बाबा, तुला कसं वाटतंय?
एक नंबर. इथे स्वेटर घालायची पण मी पण आता काढतोय हा बघा.
पूर्ण बर्फात.
थांब, मी थरा बनवतो. स्नो फॉलिंग होत आहे थोडी थोडी. इथं इंडियन आर्मीचं कॅम्प आहे. आपण दोन हजार रुपये खर्च करून एवढ्या वरती आलोय, तर तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय?
आता आम्ही दीड दोन हजार खर्च करून गंडोलामधून शेवटच्या
टोकावर
टॉप टॉपला आलेलो आहोत.
तेरा हजार फूट.
तेरा हजार फूटवर पाकिस्तान बॉर्डरच्या इथेपर्यंत आम्ही आलेलो आहोत आणि इथे आता बर्फबारी सुरू झालेली आहे.
हे बघा,
हा, आणि बघा कशी चालू आहे बर्फबारी, कशी चालू आहे बघा. आम्हाला दोन हजार आम्हाला गेले तर काही वाटत नाही, आम्हाला मस्त एन्जॉय आम्ही करतो इथे, खूप एन्जॉय करतो आम्ही इथे.
एकदम पैसा वसूल.
बघा आता आता सर्व स्नो फ्लॉवर चालू झालेले आहे.
हे बघा, चालू आहे पूर्ण.
खूप बर्फ बर्फाच्या मजा एन्जॉय करतात सर्व लोक.
तुला कसं वाटतंय?
खूप मजा आली. पहिली भीती वाटली, पहिला वाटलं बर्फ नाही म्हणून, पण आता इथे आलो आणि बर्फ अंगावर पडते, बर्फच बर्फ.
मस्तपैकी बर्फ पडायला सुरुवात झालेली आहे आता.
म्हणजे आता जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटात हा पूर्ण एरिया बर्फाचा होणार आहे पूर्ण. हे सगळे पर्वत दगड बिगड आहेत, पूर्ण बर्फात झाकून जाणार आहेत. त्यामुळे आता खूप मजा येणार आहे अर्ध्या तासानंतर.
आणि एक काका कोसलत कोसलत वरती आले.
अतिशय मजा येते इकडे. आणि एकमेकांच्या बर्फ मारताना सर्व एकमेकांच्या अंगावर बर्फ मारतात.
माझ्यावरच फायरिंग केली आहे. Firing, snow firing,
Enjoying.
Snow. थांब थांब, या- या- याची स्नो फायरिंग बघ, स्नो फायरिंग. एक दोन साडे माडे तीन. आणि आता जास्तीच स्नो फॉलिंग चालू झाले खूपच.
ए काला, ए काला, ए काला बर्फ मारताय, काला बर्फ मारताय.
हा, आणि हा बघा आता स्नोफॉल चालू झालाय. हा बघा स्नोफॉल.
बच्चे को मारो, बच्चे को मारो.
आता आम्ही इथून निघत आहोत. स्नो फॉलिंग चालू आहे थोडी थोडी. तीन डिग्री टेम्परेचर आहे इथे. आणि ह्याचा काय चाललाय? ए काय चाललाय तुझा?
पर्वत
पर्वत, बर्फाचा पर्वत बनवत आहे तो. आणि तुझा काय चाललाय? Horse riding, horse riding.
हट हट घोड्या, हट हट घोड्या, हट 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 घोड्या.
ओ हो, अटॅक. आता बर्फ पडायला लागलाय आणि आम्ही आता खाली चाललोय पुन्हा एकदा. तुला काय वाटतंय बर्फ?
बर्फ आमच्या अंगावर पडतंय, आम्हाला खूप आनंद होतोय. बघा, हा बघा बर्फ नेहमी पाऊसच बघतोय, पण आता बर्फ पडतोय आमच्या अंगावर.
हा बघा बर्फ बघतोय काय? पाऊस जाम बघितला, आता बर्फ बघतोय पहिल्यांदा पडणारा.
हा पहिल्यांदा पडणारा बर्फ.
चला आता चाललो परत रोपवेनीच खाली. रोपवे म्हणजे तो कंडोला आहे तो त्यांनी धक्काबुक्की करून आम्ही चढलेलो आहोत.
मी लोकल ट्रेन सारखी मी धक्काबुक्की केली आणि चढली आहे, त्यामुळे आमच्या
हा, आणि आता आणि आता उतरायला लागलेलो आहोत. हे बघा, हे बघा <laughs> कसं वाटतंय, कसं वाटतंय?
आणि आणि उतरण आहे, कसरत आहे, उतरण आहे,
गारगार वाटतंय. उतर उतरायला लागलेलं आहे बघा.
आकाश पालना आहे.
आता जरा खूप बर्फ
ट्रॉली
हे बघा
ट्रॉली फॉर आकाश पालना.
किश्तवाडला उतरलोय तर इकडे पाऊस आहे वरती, पा स्नोफॉल होता तर इकडे रेनफॉल आहे खूपच. तर आता आम्ही चाललोय खाली डायरेक्ट. चला खूप पाणी वरती पाण्याचा बर्फ झालाय आणि आता चाललोय खाली.
हा,
तुला आता वरून खाली आलास, कसं वाटतंय?
खूप मजा आली. पहिले भीती वाटलेली की एवढं उंच जायचंय म्हणून, पण आता पाऊस पण आणि बर्फ पण,
आणि आता इकडे पाऊस पडतोय, बर्फ वरती आहे, इथे पाऊसच जास्ती आहे.
तर पण इथं पूर्ण जास्त पाऊसच पडतोय, तर पावसाची मजा घेऊया. तर बर्फाचा पाऊस, पूर्ण गार, भरपूर थंडी वाजते.
चला तर जाऊया आता खाली. खाली गेल्यावर दाखवतो इकडे काय आहे सिच्युएशन. आता आम्ही खाली उतरलेलो आहोत आणि इकडे पण थोडाफार पाऊस आहे, जास्त नाही, थोडाफार आहे. तर इथून बसजवळ जाणार आहोत चालत चालत, दीड किलोमीटर आहे. आता आम्ही परत खाली आलोय, पाऊस पडतोय बारीक बारीक. चाललोय गाडीच्या इथे, बस लावले तिकडे सकाळी. आता गुलमर्गवरून आलोय आणि रस्त्यातच apple garden आहे, इकडे वरती apple garden आहे, तर आम्ही तिकडे चाललोय apple garden बघायला. Apple garden, चला Apple garden, apple apple tree. आया हे बघ किती आहेत, बाप रे बाप. <laughs>
पण हिरवा आहे पण गोल आहे.
टेस्ट करायला दिलाय. कसा आहे, कसा आहे ऍपल?
गोड आहे, मस्त आहे.
apple garden बघून तुला कसा वाटला?
खूप छान. आता बघा ऍपल, आपल्या समोर apple garden पूर्ण भरलेल्या सफरचंदाच्या एवढी मोठी बाग आहे की आपल्याला फिरून दम होईल एवढा पूर्ण सफरचंदाच्या बागचे बाग आहे एवढी मोठी. आणि आपण त्याचं फिरवता पूर्ण हे खास फोटोसाठी नाही, त्यांनी सांगितलं कितीही काढा आणि कितीही खा, बिंदास पडले बिडलेले आहे तिथे, पण त्यांनी सांगितलं की बिंदास खा, पण तरी पण झाडावरचेच खा.
बिंदास बिन, हे बघा बिंदास, पण खाल तर झाडावरचेच खा.
त्यांनी सांगितलं की पडलेले खाऊ नका, झाडावरचे बिंदास खा, पण तरी पण आम्ही आम्हाला त्या नको तसे बोला विकत खाऊ.
हा, आम्ही नाही तेवढा हा विकत खाऊ.
चल ओके, ज्या सफरचंद बाग बघितली आम्ही.
आता सर्व दुकानात आले, ड्रायफ्रुट्स ड्रायफ्रुट्स वगैरे आहे तिथे घ्यायला. अभ्या सफरचंद खालास पडलेला, कसा वाटला?
पडलेला मस्त होता, जरासा आंबट होता.
आणि हा इथला पेटीतला
तिथला एक नंबर ग्रीन ऍपल.
गोड होता ना? आता बाहेर पडतोय. काय तुम्हाला दिला नाही <laughs> सफरचंद, काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, वाईट वाटलं मला, खूप वाईट वाटलं. काही दिलं नाही, सारखं कशाला पेटी देत नाही.
पुढे पण असेल बघा, एक एखादा आणखीन असेल.
चला आता चाललोय बसमध्ये बसायला आणि इथून जाऊ पुढे श्रीनगर किंवा खायला वगैरे काय
काय नाही, काय नाही, पडलेले फक्त खायला दिले.
खाऊन मग परत रूमवर.
पडलेले किती पाहिजे एवढे खा. एक
आता बस थांबवले, रात्र झाले, रात्र म्हणजे सव्वा सातच झालेत, पण इकडे रात्र झाले. तर आम्ही जेवायला थांबलो इथे. आता जेवून परत पुढचा प्रवास करणार आहोत. सकाळपासून काय खाला नव्हता, बर्फात खेळलो खूप आणि आता डायरेक्ट सव्वा सात वाजता जेवायला आलोय. चला सर्व जेवायला थांबलो आता.
डायरेक्ट कुठला हॉटेल बघितला असता, जेवण गेलो असतो.
आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत इथे काजीकोटच्या इकडे आलेलो आहोत.
आता काय
आता आम्ही आणि इथे जेवायला बस काजीकोट
कुठे आलोय?
ऊन शोधायला त्रास
काजीकोट.
काजीकोटच्या इकडे आलेलो आहोत. आता आता आम्ही एका धाब्यावर जेवायला बसलेलो आहोत.
तो आपला हॉटेल आहे.
बर्फात खेळून कसा वाटला?
खूप खूप आनंद. आणि पहिल्यांदा मला बर्फ पडताना मी बघितलेला आहे. अंगावर बर्फ पडतोय आणि त्याच्या बर्फात मी खेळलो.
मग आता भूक लागली की नाही खेळून?
भूक लागलेली आहे, दिवसभर कायच खाल्ला म्हणून आम्ही आता हा काश्मीरचा फेमस हॉटेल इथे आलेलो आहे. प्युअर व्हेज प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आलेलो आहे.
जेवण चालू झालेलं आहे. कशी आहे टेस्ट?
ते छान आहे एकदम.
मस्त ना? पालक पनीर नाही घेतलास? बघ कशी आहे टेस्ट, बघ कशी आहे
पालक पनीर काय कलेजी बेटा आहे काय?
तुम्ही खाल्ला, आता आम्हाला देतो.
पालक पनीरची टेस्ट बघतोय. हा इथला फेमस फेमस आहे.
टेस्ट, बघ कशी आहे, कशी आहे.
हम्म गरम माइंड ब्लोईंग,
तुला पालक पालक पनीर घे.
एकदम कडक.
तिकडे आम्हाला नेवायचं आहे तुला काय.
तर आता जेवण झालं आमचा आणि आता परत ट्रॅव्हलिंग करायचे आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. चला बाय बाय.